नमस्कार, मी dr vinayak shinde आणि आपण पाहत आहात doctor Vinayak Shinde official YouTube channel. ज्या ज्या वेळेस मला वेळ मिळेल त्या त्यावेळेस live सेशन करण्यास ठरवलेलं आहे. जे जे कोणी live असतील त्यांनी कृपया कमेंट करा, हाय करा. जे जे कोणी live असतील त्यांनी कृपया कमेंट करा, हाय करा. आजच्या live सेशनचा विषय आहे इरेक्टाइल डिस्फंक्शन म्हणजे ताठरता येत नाही याची प्रश्न आणि उत्तरे. तुम्ही व्हिडिओ खाली विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी आजचं हे live सेशन असणार आहे. जे जे live आहेत अशांनी कृपया करा हाय. Live असेल तर कृपया आपण आपले प्रश्न विचारू शकता. Live असेल तर हाय करा, प्रश्न असतील तर विचारू शकता. सर्वप्रथम आपणा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आपल्या काही कमेंट्स, खूप कमेंट्स असे आहेत की खूप डॉक्टर धन्यवाद, खूप साऱ्या अशा कमेंट्स येतात. आपणाला आमचे व्हिडिओ आवडतात याबद्दल आपण आपले मनपूर्वक धन्यवाद. व्हिडिओ पाहत जावा, आवडत असतील तर लाईक करत जावा, चॅनलला करा, परंतु जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. तुमच्या कमेंट्स वाचून मला देखील आनंद होतो की आपलं कार्य आपल्यापर्यंत पोहोचत आहे. छान वाटतं आपल्या कमेंट्स वाचून, तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होताना तुम्ही ज्या कमेंट्स करतात आणि त्याच्यामध्ये छान छान कमेंट्स असतात की खूप खूप धन्यवाद, खूप छान माहिती मिळाली. अशा प्रकारच्या कमेंट्समुळे जास्तीत जास्त उत्साह येतो. तुम्ही कमेंट्स करत जावा, तुमचे प्रश्न विचारत जावा. त्यानंतर नेक्स्ट काही कमेंट असते की प्रत्यक्ष बोलायचं आहे, नंबर मिळेल का? नंबर ऑलरेडी व्हिडिओमध्ये दिलेला असतो. याचबरोबर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा खाली नंबर असतो, त्या नंबरवरती तुम्ही फोन करू शकता, व्हॉट्सअप करू शकता. तुमच्या प्रश्नांची उत्तरे दिली जातील, कॉल स्वीकारले जातील. नंबर ऑलरेडी दिलेला आहे. अजूनही कोणी ऑनलाईन नाही दिसत, live कोण दिसत नाही. खरं तर कोणतीही पूर्वकल्पना आपण live सेशन करत आहे. दुपारची वेळ आहे, त्यामुळे ऑडियन्स कोण दिसत नाहीये.
जर कोणी असाल तर कृपया हाय करा. आपण सेशनला सुरुवात करत आहोत. हे सेशन तुम्ही तरीही पाहू शकता, काही हरकत नाही. आपण प्रश्न घेऊया एक एक. इरेक्टाइल डिस्फंक्शन म्हणजे लिंगाला ताठरता न येणे याबद्दल आपले डिटेल व्हिडिओ आहेत, हे कृपया आपण ती पाहू शकता. एक पहिला प्रश्न घेतो की erectile dysfunction E D C penile Doppler test करू शकतो का? येस, जर तुमच्या डॉक्टरने तुम्हाला सजेस्ट केलं असेल की पिनाईल डॉपलर टेस्ट करायची आहे तर तुम्ही करू शकता सल्ल्याने. इरेक्टाइल डिस्फंक्शनचं कारण काय आहे हे समजण्यासाठी हे टेस्ट उपयोगी पडू शकते. ब्लड फ्लो पेनिसपर्यंत व्यवस्थित पोहोचतोय का नाही यासाठी पेनाईल डॉपलर टेस्ट केली जाते. तर डॉक्टरांनी सांगितलं असेल, तुमच्या डॉक्टरांनी जर सल्ला दिला असेल तर ही टेस्ट करायला काही हरकत नाही. टेस्टचाच विषय निघाला आहे तर बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की इरेक्टाइल डिस्फंक्शन आहे म्हणजे लिंगाला ताठरता येत नाही, अशा वेळेस कोणकोणत्या टेस्ट करायला पाहिजेत, असाही प्रश्न बऱ्याचदा विचारला जातो. या प्रश्नाचं उत्तर देण्यापूर्वी इरेक्टाइल डिस्फंक्शनची कारणे कोणती असतात ते आपण सुरुवातीला पाहूया. पहिले जे इरेक्टाइल डिस्फंक्शनचं कारण आहे ते म्हणजे एज. साधारणतः वयाच्या चाळीस ते सत्तर वयोगटामध्ये हा आजार जाणून यायला लागतो, दिसून यायला लागतो. जसं जसं वय वाढत जाईल तस तसा इरेक्टाइल डिस्फंक्शनचा आजार जाणवू शकतो. सर्वांनाच जाणवेल असं नाही, परंतु एज सुद्धा एक क्रायटेरिया आहे. वयाच्या चाळीस पासून सत्तर पर्यंत, हल्ली चाळीसच्या आत देखील हा आजार जाणून हा आजार दिसून येत आहे. दुसरं जे आहे ते म्हणजे विविध आज विविध आजाराच्या कारणास्तव देखील इरेक्टाइल डिस्फंक्शन दिसून येऊ शकतं. यामध्ये प्रमुखतः अतिलठ्ठपणा म्हणजे ओब, त्यानंतर हायपरटेन्शन म्हणजे उच्च रक्तदाब, त्यानंतर डायबिटीस, हे तीन मेजर आजार आहेत. याशिवाय लिव्हर आजार असेल, याचबरोबर टेस्टोस्टेरॉन कमी झाला असेल, प्रोटीन वाढलेला असेल, याचबरोबर सायकोलॉजिकल जे आहे ते स्ट्रेस, एन्झायटी, डिप्रेशन. यानंतर नेक्स्ट कारण आहे व्यसन, म्हणजे तुम्हाला वेगवेगळी व्यसनं असतील त्यामध्ये सुद्धा तंबाखू आणि स्मोकिंग हे मेजर व्यसन आहेत. अल्कोहोल सुद्धा व्यसन कारणीभूत ठरू शकतं. अशा प्रकारे त्यासोबत इतरही बरीचशी कारणं आहेत. वयाच्या चाळीसी नंतर, पंचेचाळीसी नंतर प्रोस्टेट नावाची ग्रंथी वाढायला सुरुवात होते. प्रोस्टेट संबंधी एखादा आजार असेल तर या कारणामुळे सुद्धा इरेक्टाइल डिस्फंक्शन होऊ शकतं. मानसिक आघात, शारीरिक आघात इत्यादी कारणास्तव देखील इरेक्टाइल डिस्फंक्शन आढळून येऊ शकतं. तर याशिवाय इतरही अजूनही कारणं आहेत. तर या कारणामुळे डिस्फंक्शन होतं. कारण शोधण्यासाठी त्या त्या आजारांची तुम्ही टेस्ट करू शकता.
जर तुम्हाला अगदीच हव्या असतील तर काही मोजक्या टेस्ट तुम्ही त्या करून घेऊ शकता. त्यातून आपल्याला इरेक्टाईल डिस्फंक्शन असेल किंवा इतर आजाराची सुद्धा तुम्हाला तपासणी करता येईल आणि इतर कोणते आजार आहेत का हे सुद्धा घेता येतील. तर या टेस्टमध्ये प्रमुखतः C B C, blood sugar level म्हणजे बी एस एल रँडम करू शकता, H B A one, lipid profile, L F T, R F T, testosterone, त्यानंतर प्रोलॅक्टिन, याचबरोबर calcium, vitamin D three, twelve यासारख्या टेस्ट तुम्ही करू शकता. जनरल बॉडी चेकअपसुद्धा तुम्ही करू शकता. आणि या कारणास्तव सुद्धा शरीरामध्ये मी नेहमी सांगतो की लैंगिक समस्या ही केवळ लैंगिक समस्या नसते, काही शारीरिक आजारामुळे देखील लैंगिक समस्या आलेली असते. त्यामुळे त्या त्या आजाराच्या तपासण्या करू शकता आणि त्या आजारानुसार तुम्ही ट्रीटमेंट घेऊ शकता. अशा प्रकारे कोणकोणत्या तपासण्या करायच्या आहेत ह्या मी सांगितलेल्या आहे. याचबरोबर तुम्ही पर्सनली डॉक्टरांना भेटून त्या त्या टेस्ट तुम्ही करू शकता. नेक्स्ट जी कमेंट आहे, सर तुम्ही जे व्हिडिओमध्ये सांगा तसं मला पण होते, उपचार काय करावा, कुठले औषध वापरावे ते सांगावे, औषधाची पण माहिती द्यावी. मी आत्ताच सांगितले की इरेक्टाईल डिस्फंक्शन वेगळी कारणं असतात. इरेक्टाईल डिस्फंक्शनचे टाईपसुद्धा असतात, जसं ऑर्गॅनिक, त्यानंतर सायकोजेनिक, मिक्स्ड अशा प्रकारचे टाईप म्हणजे प्रकारसुद्धा असतात. त्यामुळे तुमचं कारण काय आहे, इरेक्टाईल डिस्फंक्शन कोणत्या कारणास्तव आहे, कोणत्या प्रकारचा अनुसार औषध ठरतं. त्यामुळे एका वाक्यात किंवा एका शब्दात कोणतेही औषध मला इथं सांगत नाही किंवा हे औषध घ्या, प्रत्यक्ष डॉक्टरांना भेटणं खूप गरजेचं आहे. इरेक्टाईल डिस्फंक्शन या विषयावरती जवळजवळ आपण सोळा व्हिडिओ अपलोड केलेले आहे. कंप्लीट प्लेलिस्ट तुम्ही पाहू शकता आणि त्यानुसार काय लक्षणं आहेत आणि त्यानुसार तुम्ही योग्य त्या डॉक्टरांकडे जाऊन त्यांचे संपर्क करू शकता किंवा आम्हालाही पुन्हा कमेंट करू शकता किंवा आमच्याशीही संपर्क करू शकता. नंबर ऑलरेडी डिस्क्रिप्शन व्हिडिओमध्ये दिलेले आहेत. नेक्स्ट प्रश्न असतो की सर कॉन्डोमला की ताठरता निघून जाते. आता इथं बऱ्याचदा काय होतं की इरेक्शन कंप्लीट आलेलं नसतं, ताठरता कंप्लीट आलेली नसते, त्यापूर्वीच घाईघाईत कंडोम किंवा निरोध चढवला जातो. त्यामुळे बऱ्याचदा काय होतं की मध्येच ताठरता निघून जाण्याची शक्यता असते. त्यामुळे कंप्लीट हार्ड इरेक्शन आल्याशिवाय कंडोमचा वापर करतो. हार्ड इरेक्शन आल्यानंतरच कंडोम वापरावा. परफेक्ट बोलला सर, एखादी औषधी सांगा. सेम प्रश्न आहे किंवा सेम कमेंट्स आहे, यापूर्वीच आत्ता थोड्या वेळापूर्वी मी उत्तर दिलेलं आहे. नंतर नेक्स्ट कमेंट आहे की I have erectile dysfunction, is guide to overcome this problem. आत्ता थोड्या वेळापूर्वी सांगितलं तरी देखील अगदीच तुम्हाला माहित माहिती हवी असेल तर सुरुवातीला मी प्रत्येक व्हिडिओमध्येच मी की स्वतःमध्ये बदल करायला सुरू करा, म्हणजे लाईफस्टाईल मॉडिफिकेशन करायला सुरुवात करा सुरुवातीला. हे सर्वात महत्त्वाचं आहे. म्हणजे काय, सकाळी लवकर उठणं, रात्री लवकर झोपणं, उठल्यानंतर व्यायाम करणं, आहार हा व्यायाम, पोषक आहार करणं, याचबरोबर व्यसन ते प्रकारची न करणं, प्रमुखतः स्मोकिंग यासारखी व्यसनं असतील तर ती सोडून देणं, स्ट्रेस, एन्झायटी, डिप्रेशन अशा गोष्टी न घेणं अशा प्रकारे. आणि अशा गोष्टी येत असतील तर वेळोवेळी डॉक्टरांचा सल्ला घेणं किंवा एखादा आजार आहे, आजाराच्या कारणास्तव जर तुम्हाला इरेक्टाइल डिस्फंक्शन आलेलं असेल तर त्या त्या आजाराची ट्रीटमेंट घेणं आणि त्यानंतर जरी ट्रीट होत नसेल, त्यानंतर इरेक्टाइल डिस्फंक्शन तुम्हाला खूप दिवसापासून आहे तर मग वेळोवेळी तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला तुम्ही घेतला पाहिजे. म्हणजे काय, सुरुवातीला स्वतःमध्ये बदल करा. त्यानंतर पुढचं आहे की सर मी एकोणचाळीस वर्षांचा आहे, ताठरता येण्यापूर्वीच वीर्य निघून जाते, उपाय. आता या ठिकाणी ताठरता जाणे आणि वीर्य निघून जाणे, शीघ्रपतन होणे ह्या दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहेत. तुमच्या प्रश्नावरून मला असं वाटतं की तुम्हाला शीघ्रपतनाचा त्रास असू शकतो. शीघ्रपतनावरती सुद्धा दोन व्हिडिओ, दोन तीन व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते पाहावेत. परंतु या ठिकाणी मी तुम्हाला काही टेक्निक सांगतो की काही थोडक्यात काही गोष्टी सांगतो की शीघ्रपतन जर असेल तर त्यासाठी सुरुवातीला काही गोष्टी स्वतःवरती पण नियंत्रण करणं खूप गरजेचं आहे. हस्तमैथुनासारख्या सवयी तुम्ही बंद करा, पाहणं बंद करा. हस्तमैथुन आणि इरेक्शनवर तितकासा प्रॉब्लेम येणार नाही, परंतु शीघ्रपतनाची शक्यता नाकारता येणार नाही. कारण हस्तमैथुन करत असताना आपण एक इमॅजिनेशनद्वारे त्या बिंदूपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो, त्यामुळे तुम्हाला लवकर पतन होण्याची, शीघ्रपतन होण्याची सवय लागू शकते. त्यामुळे हस्तमैथुन, पॉर्न व्हिडिओ, चुकीच्या सवयी, व्यसनं पहिले सोडून द्या. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे एक्सरसाइज. एक्सरसाइजमध्ये किगल एक्सरसाइज तुम्ही करू शकता. किगल एक्सरसाइजवरती मी ऑलरेडी डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ पहा. किगल एक्सरसाइजचा शीघ्रपतनामध्ये चांगला उपयोग होऊ शकतो. गोष्ट म्हणजे स्टार्ट अँड स्टॉप टेक्निक, म्हणजे तुमचा तुमचे शारीरिक संबंध चालू असताना मध्ये थांबायचं, त्यानंतर पुन्हा स्टार्ट करायचं. तर अशा प्रकारे ही टेक्निक यूज करू शकता, स्टार्ट अँड स्टॉप टेक्निक. त्यानंतर स्क्वीज मेथड म्हणजे ह्या स्क्वीज मेथडमध्ये की सपोज हे पेनिस आहे आणि हा समोरचा भाग आहे, समोरचा ग्लान्स असतो आणि मागची जी बॉडी या दोघांच्या मध्ये काही दहा पंधरा सेकंद तुम्ही थोडंसं स्क्वीज करून ठेवायचं आहे, पुन्हा सोडायचं आहे. अशा प्रकारची टेक्निक स्क्वीज मेथड वापरून सुद्धा तुम्ही पतनाच्या समस्येवर हळूहळू मात करू शकता. याचबरोबर शीघ्रपतनावरचे व्हिडिओ दिलेले आहेत, तेही तुम्ही पाहण्यास काही हरकत नाही. नेक्स्ट कमेंट आहे की ताठरता येण्यावर योग्य उपाय का? आत्ताच ताठरता येण्यावरती बरेचसे व्हिडिओ आहेत, ते व्हिडिओ पहा. नेक्स्ट कमेंट आहे की तीन वर्ष झालं मी डिप्रेशनमध्ये आहे, हा मला प्रॉब्लेम आहे, काय करू समजत नाही. ओके, सुरुवातीला जर डिप्रेशनमध्ये असाल तर तुम्हाला समुपदेशन घेण्याची आवश्यकता आहे. समुपदेशन, योगा, प्राणायाम, व्यायाम, थोडंसं एन्व्हायरमेंट चेंज करणं, काही औषधी घेणं, तरी देखील जर तुम्हाला फरक पडत नसेल तर मानसोपचार तज्ञांना देखील तुम्ही दाखवू शकता. टोबॅकोमुळे इरेक्टाइल डिस्फंक्शन होतं का? हो, स्मोकिंगवरती आपला व्हिडिओ आहे, स्मोकिंगमुळे इरेक्टाइल डिस्फंक्शन होऊ शकतो. त्यानंतर माझा स्टॅमिना एक मिनिट पण चालत नाही. तर सांगितलं की शीघ्रपतनाची समस्या असू शकते. शीघ्रपतनावरची आत्ता ज्या टेक्निक सांगितलेल्या आहेत त्या तुम्ही वापरून पाहू शकता. याचबरोबर आपले शीघ्रपतनावरचे व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकता. सर, डायबिटीस आणि प्रोस्टेटमुळे इरेक्टाइल डिस्फंक्शन होऊ शकतं का? हो, डायबिटीस आणि प्रोस्टेट इरेक्टाइल डिस्फंक्शन होण्यासाठी कारणीभूत होऊ शकतात. वरती सेपरेट व्हिडिओ आहे आणि प्रोस्टेटवरती सुद्धा सेपरेट व्हिडिओ आहे, ते देखील तुम्ही पाहू शकता. माझ्या सर्व टेस्ट मला आहेत तरी मला प्रॉब्लेम आहे, काय करू डॉक्टर, स्ट्रेस जास्त घेतो. बऱ्याचदा असं होतं की मी आत्ता सांगेल थोड्या वेळापूर्वी की इरेक्टाइल डिस्फंक्शनचे टाईप असतात, ते म्हणजे ऑर्गॅनिक, सायकोजेनिक आणि मिक्स्ड. जर टेस्ट वगैरे असतील, ऑर्गॅनिक इरेक्टाइल डिस्फंक्शन नसेल तर सायकोजेनिक इरेक्टाइल डिस्फंक्शन असण्याची शक्यता असते. त्यामुळे तुम्ही स्ट्रेस जास्त घेऊ नका, वेळोवेळी तज्ञ डॉक्टरांना भेटा, समुपदेशन घ्या आणि योग्य त्यावेळेस योग्य ती ट्रीटमेंट घ्या. आता बराच वेळ झालेला आहे, आपण आज हे थोडंसं सेशन घेऊया. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण आणखी कमेंट घेण्याचा प्रयत्न करूया. ज्या ज्यावेळेस मला त्या वेळ असेल त्या त्यावेळेस आपण Live येण्याचा प्रयत्न करूया. जे ज्या शंका असतील त्या तुम्ही मला विचारायला काही हरकत नाही. जे कोणी लाईव्हमध्ये नसतील, नंतर Live झाल्यानंतर सुद्धा तुम्ही हे सेशन पाहत असाल तरी देखील तुम्ही कमेंट्स टाकायला काहीच नाही. आज इथेच थांबतो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा doctor Vinayak Shinde official YouTube channel. Thank you, take care आणि बाय बाय.